अगं बाय बाई, किती चांगलं दिसतंय गे बाया, किती छान पिल्लू झालंय बया. कुणासारखं आहे ग तनया? तुझ्यासारखं आहे का बाळू सारखं आहे?
अहो आई, बाळूजी सारखं दिसतंय असं वाटतंय मला, तर काय कळतच नाहीये. तुम्हीच बघा आता कसं दिसतंय ते.
अगं नाही नाही तनया, मला असं वाटतंय तनया तुझ्यासारखंच गोरं गोरं झालंय काय की बाया. तू जास्त गोरी ना जरा, त्यामुळे तुझ्यासारखं झालंय कलरला. लय देखणं झालंय गे बाया माझं बाळ. तनया, तुला विचारलं का ग? बाळ आलं की लगेच बाळा असं दिसतंय, बाळ तसं दिसतंय, पण बाळाची आई कशी कशी नाही, बरी का नाही हे विचारलं का ह्या लोकांनी? अगं ह्या लोकांना आहे ना तुझं काय घेणं देणंच नाहीये बघ. ह्यांना फक्त आहे ना ह्यांचा वंश वाढावा, ह्यांच्यात ही व्हावं एवढं छंद पाहिजे. हिला पुरी, ह्यांना पुरींची कदर नाही किंवा बायकोची कदर नाहीये. बघितलं का एका शब्दाने विचारलं का कशी माझी पोरगी कशी नाही म्हणून? हा फक्त आहे ना त्याचंच फक्त नवाल करायचं, बाळ कसं आहे आणि बाळ कसं आहे. पण सुनाचं काय आहे का? सून कशी हा एवढ्या दिवस त्रास दिला दिला डिलिव्हरीच्या टायमाला तुझी तब्येत कशी कशी नाही म्हणून, हा विचारायची अजिबात ह्यांची वासनाच नाही.
अगं आई, बाबा आणि तू नंतर आलत. हं? माझ्या सासूबाई आणि बाळूजी आले होते ना त्यावेळेस बाळाच्या आधी मला विचारलं की तनया तू कशी आहे म्हणून, आणि बाळाला नंतर घेतलं आईंनी.
अगं तनया, आता मला माहीत आहे, आता तू एवढ्या दिवस तुझ्या नवऱ्याची साईड घेतली, सासूची घेतली, मग आता थोडी माझी घेणार आहे तेव्हा. तुझी सासून तुझ्या नवऱ्याने जर तुझी तब्येत विचारली नसेल ना तरी तू आहे ना त्यांच्या चुकीवर पांघरून कशी टाकणार हे तुला चांगलं माहीत झालंय. आता चांगली प्रॅक्टिस झाली ना तुझी खोटं बोलायची आईबापासोबत. जाऊ दे आता काय करायचं, तुला आईबापाची चिंता नव्हती आधी, नव्हती ना आता नाही, हे दिसतंय तुझ्यावरून. पण जाऊ दे, ती काय असेल ते असेल, तुला चिंता नाही ना आईबापाची, पण मला तुझी लय चिंता आहे, तुझी लय काळजी आहे. म्हणून आता डिलिव्हरी झाली हो, तुझा जी बाळूजी ती भेटली बाळाला आणि तुझी सासूबाई पण भेटल्या. हं? त्यामुळे आता काय करायचं, दवाखान्यात सुट्टी झाली ना डायरेक्ट आपल्या घरी जायचं. हं? 7-8 महिने चांगलं राहायचं तिथं, चांगली तब्येत करायची बाळाची, तुझी काळजी शेवटी आहे ना. आणि पहिलं डिलिव्हरी आहे तुझी, ती माहेरीच असते हं? त्याच्यामुळं माझ्यासोबतच यायचं, त्यांच्या घरी जायची काही गरज नाही. बाळ मोठं झालं ना चांगलं एखाद्या वर्षाचं, 10 महिन्याचं एखाद्या वर्षाचं, मग जा मग. हं? आता मी तुझं काय सुद्धा ऐकणार नाहीये. बाळाला आणि तुला आम्ही घरी घेऊन जायला आलो या दवाखान्याची सुट्टी झाली की.
आई, नंतर बघू ना आपण. हं? दवाखान्यात सुट्टी झाल्यानंतर कुठं जायचं कुठं नाही पुढच्या पुढं बघू ना. हं? आता हे बघ, माझ्या सासूबाईने बाळाला घेतलं, तू मांडव तरी घेतलं का ग? आणि म्हणते तुझी लय काळजी, तुझी लय काळजी. काय माझी काळजी सांग बरं, माझ्या बाळाला तू मांडव तरी घेतलंय का?
तनया, तू माझी मुलगी, तुझी काळजी म्हणलं, बाळाची काळजी नाहीये. काय शेवटी तुला म्हणलं होतं तरी नको, पण जाऊ दे आता काय झालंय झालं, पण काय आता काय बोलणार आहे. तरी पण तुला सांगते ना मी, तुला तिकडं चल. तू किती जर म्हणले ना नंतर बघून हे बघू, मी तुझा अजिबात एक शब्द सुद्धा ऐकून घेणार नाहीये. गपगुणाने ना माझ्यासोबत तिकडे चालायचं. मी बघितलंय तुझ्या डिलिव्हरीच्या टायमापर्यंत तुझं जसं दिवस गेलं होतं ना, तुझी ह्या लोकांनी किती काळजी केली आणि किती फजिती केली, मी सगळं बघितलं माझ्या डोळ्यांनी. आणि आता नियम मेन टायमाला डिलिव्हरीच्या टायमाला तुझं पोट दुखत होतं ना, तर अक्षरशः किती तू कळा सोसल्या, सोसलं का नाहीये? होतं का टायमाला तुला कोणी दवाखान्यात नेहायला? त्या ताराबाईच्या पोराने टायमाला नेलं. हां, ती पोरगं जर नसतं तर काय झालं असतं सांग बरं? विकी एवढ्या लांब ना आला, पण हाय का तुझा नवरा टायमाला तरी होता का दवाखान्यात ना नेहायला तुला? नव्हताच ना. आणि मग आणि कसली काळजी करतोय आणि कसं काय उद्याच्या आता ते हो, शेवटी आहे ना डिलिव्हरी तुझी ही डिलिव्हरी हाय आहे झालेली आत्ताच, वल्ली बाळातीन हाय आहे, त्याच्यामुळं मी तुझी काळजी घेते. आईसारखी काळजी कुणीच घेऊ शकत नाही. किती सासूबाई म्हण काय बन, राग आला तर चालेल ह्या लोकांना, मला काय घेणं देणं आहे का? माझ्या पुरीचं अक्षरशः माझ्यापासून तोडलंय माझ्या पुरीला.
मामी, मामा, तुम्ही का ग बसताय? हा नाही मामा, तुम्ही असं ग बसून सनी ऐकून घेसाल आणि आमचा अपमान करून देसाल आम्हाला वाटलं नव्हतं हो मामा. तुमच्यावर लय विश्वास होता मी, पण नाही नाही, काय दम नाही आहे तुमच्यात मामा. आणि नाही मी म्हणत नाही हो तुम्ही हे करा, पण मला एवढंच म्हणायचं आहे, हे आमचं बाळ आहे ना तर आम्ही आमच्या घरी घेऊ. आतापर्यंत काळजी घेतली न घेतली ना तुमच्या मुलीला माहिती आहे, तनयाला माझ्या बायकोला माहिती आहे किती घेतली. आणि असं शेवटी हो का लग्न झालंय म्हणल्यानंतर नवरा बायकोची थोडीफार भांडणं होतच असतात, सासू सुनाची भांडणं होतच असतात ना, त्यातमध्ये एवढं काळजी नाही घेतलं ही कशावर मानता तुम्ही? हं? हे बघा, त्याच्यामुळे तुम्हाला त्या सासूबाई सांगतोय मी, मामी हे ना आमच्या बाळाला आम्ही आमच्याच घरी नेऊ आणि तुम्हाला न्यायचं असेल ना तर तुम्ही नंतर न्या. काय तुम्हाला असं वाटतंय का तुमच्या पुरीची आम्ही काळजी घेऊ शकत नाहीये? तिला विचारा, तिला विचारा आम्ही काळजी घेऊ शकतो का न घेऊ शकतो ती. हं? आणि मग नंतर आमच्याकडे बोट करा. आम्ही काही एवढी वाईट माणसं नाहीये. आणि तुम्हाला तुमच्या पोरीला विचारा ना, तुमची पोरगी आमच्या इथं खुश आहे का नाही म्हणून. अहो काय बोलताय मामी तुम्ही, मामा तुम्ही पण कुशाला गो बसताय. आनंदाचा प्रसंग इथं आणि तुम्ही मामी कुशाला अहो इथं विचार वाईट टाकता इथं दवाखान्यात. हा अहो, उठलं की सुटलं तुम्ही आम्हाला भांडताच आहे, एका शब्दांतर चांगलं बोललात का तुम्ही?
हे बघा, तुम्ही तुम्ही बाहेर थांबा सगळे. डॉक्टर आले तर तपासायचे बाळाला आणि बाळाच्या आईला. बाहेर व्हा सगळे, सगळे बाहेर जावा प्लीज, बाहेर जावा पटकन.
तनयाची आई चल बाहेर थांबा आपण. हं? चल, इथं हॉस्पिटल आहे, दुसऱ्या लोकांना पण त्रास होत असतो. जे काय बोलायचं आहे ना तिकडं घरी बोलायचं असतं, इथं नाही. इथं तुझ्या तोंडाला कुलूप लाव आणि चला आता ती सिस्टर बोलतात आहे ना बाहेर जा माणूस, आणि चला सगळे बाहेर चला. बाळू पाहू ना, तुम्हाला थांबायचं असेल थांबा, नाहीतर मग चला बाहेर. आता ही म्हणतात सगळ्यांना जायचं तपासायचं म्हणल्यावर. हां चला बाहेर थांबा आपण. हो हो मामा, हो पुढं तुम्ही, आलोच मी. हां हो पुढं.
तनया, आता तुझी आई एवढी म्हणते दवाखान्यातून तुला तिकडे न्यायचंय तर जा बाया मग. नाही आता शेवटी हे तुझी आई हाय, मी तुझी आई जरी आम्हाला काय वाकडं बोलत असेल, काय नसेल इज्जत करत आमची, अपमान करत असेल तर जाऊ दे. शेवटी लेकीचं बाळात पण मस्त असतं, तिकडं माहेरीच असतं, पण मी पण तुझी काळजी घेतलीच असते ग. आता तुझ्या आईला विश्वासच नाही म्हणल्यावर काय करणार आहे? हं? जा आपलं तुझ्या आईला पण तेवढं बरं वाटेल, माझ्या लेकीने माझं ऐकलं असं वाटेल. हं? जा दवाखान्यात आता भेटलो हे, परत आम्ही येऊ की तुझ्या घरी बघायला येऊ आम्ही मग. हं?
नाही नाही आई, असं काय बोलती तू? तनयाला आणि बाळाला पुन्हा आहे ना आपल्या घरीच घेऊन जाणार आहे, तिकडं कशाला? हा, तनयाची आई किती जरी काय म्हणली तर मी ऐकत नसतो आणि तनयाचं पण मी ऐकत नसतो. माझ्या बाळाला आणि माझ्या बायकोला घेऊन मी माझ्या घरीच जाणार आहे. आणि मग माझ्या घरून सनी त्याला तिला न्यायचं असेल ना, 8-10 दिवसांनी न्यायचं असेल तर नेऊ दे, पण आता सध्या आहे ना आपण आपल्या बाळाला आपल्या तिकडं घरी घेऊन जायचंय, त्यांच्या घरी नाही.
हे बघा आई, बाळूजी बरोबर बोलतात ते. हं? बाळूजी म्हणतात ते तेच बरोबर आहे. मी म्हणजे मी जाते ना माझ्या आईच्या इकडं पण जाते, पण हे बघा आता आपल्या घरी लक्ष्मी आली म्हणल्यानंतर लक्ष्मी आपल्या घरीच यायला पाहिजे ना, त्यांच्या घरी कशाला? मी तिथं आहे ना आपल्या घरी येते, 2 दिवस राहील, 2 ते 3 दिवस राहील आणि तिथून जाईल ना मग मी माहेरी. हं?
राम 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 मित्रांनो. अहो सॉरी बरं का, माफ करा मला. अहो कसं आहे आता आमच्या सासूबाई ही सगळ्या माहिती आहेत ना कशात. हा, अहो एक सुद्धा संधी सोडत नाही तर सासूबाई आमचा अपमान करण्यासाठी. त्या गडबडीमध्ये का नाही तुम्हाला लक्षातच नाही सांगायचं की बाबा आम्हाला मुलगा झाला की मुलगी. सांगितलं ना आता तनयानीच ऐकलं ना. अहो लक्ष्मी आली, लक्ष्मी लक्ष्मी आली आमच्या घरी, मुलगी झाली मुलगी सुंदर. आता नाही आहे इकडं कुठं एवढं बाहेर कुठं चालली आहे? हा, राग आला काय तुला? हे बघ, त्यांना मुलगी झाली तर लक्ष्मी आली त्यांच्या घरी तर त्यांना त्यांच्या घरी जाऊ दे, उगा हट्ट करू नकोस.
हे बघा मला भूक लागली आहे म्हणून नाश्ता करायला विकीला म्हणलं चला आपण जाऊ, थोडा नाश्ता करू म्हणलं आणि चहा पिऊ म्हणलं. आता ते दवाखान्यात आपल्याला बाहेर काढले म्हणल्यानंतर ते अर्धा तास एक तास त्यांचं तपासायला जात आहे, म्हणून म्हणलं तिथं बसून तरी काय करायचं, म्हणून म्हणलं त्याला म्हणलं खाऊन येऊ म्हणलं काहीतरी म्हणून सनी. आणि काय झालं तनयाला म्हणजे काय मी सांगितलं ना पोरीची जी काय पहिली डिलिव्हरी माहेरलाच असते म्हणून माझ्या पोरीला मी घेऊन जाणार आहे, उगं तुम्ही मध्ये मध्ये करू नकास.
आणि तू काय जरा आडमुठ आहे का? हा, लहान लेकरासारखं काय हट्ट लावलाय? अरे तुला तनयाला आणायचंय ना, आपल्या घरी आणायचंय ना, तर नीट बोल ना तू. त्यांचा अपमान काय करते? ही माणसं चांगलीच नाही तर ह्या माणसाने असंच केलंय, सारखं सारखं अपमान कर, अपमान ठरवलंच आहे का? अगं तू सुद्धा त्यांना त्रास दिला नाहीये थोडा. हा, आता बाळू पाहुण्याला का काय पोलीस स्टेशनमधून सनी त्या आईला पोलीस स्टेशनमधून पार त्यांनी मार खाल्ला ना. हा, तनया त्यांना साधी सुधी अक्षरशः त्यांनी ना अक्षरशः कशी मिळवली ना त्या बाळू पाहुण्याने तनयाला पोलीस स्टेशनमधून बिचारीने मार खाल्ला आणि ती आई सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आली आहे. तुला लाज पाहिजे लाज, तिथं तमाशा करते. उगा आतमध्ये होतो ना मी काय बोललो नाही, त्यामुळे ना तू मी मित्र काय म्हणतो माहिती का, चल विकी तुझ्या आईला घेऊन सनी घरी चल, बघितले आपण. हां, तनयाच्या मुलीला बघितलंय आपण मस्तपैकी, बघून बिघून आलोय. घरी जाऊ म्हणायचं, अर्जंट काम होतं म्हणायचं. आणि तनयाला काय करू फोन करून सांगून बाळू पाहुण्याला मी फोन करून सांगतो. इथं जर आपण राहिलो ना अजून तर ही तुझी आई ना उगा माझ्या हातचा मारबीर खाईल, कळलं का तुला? हां, जा तुझ्या आईला घरी घेऊन चल लवकर.
मारबीन म्हणजे हा नाही तुम्ही हाणणार आहे का मला? म्हणजे नाही नाही मी जिथं नाही घेऊन तिकडे चालली, माझी चुकी काय मध्ये, आणि तुम्ही माझ्या हात उचलणार आहे का? कुणासाठी? त्या भिकाऱ्या लोकांसाठी माझ्यावर हात उचलणार बायकोवर? हा नाही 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 चांगलं आहे तुम्ही सुद्धा अक्षरशः का नाही मी म्हणते ना माझं नशीब फुटलं की अशा नवऱ्याला अक्षरशः माझ्या आईबापाने वाटोळ केलं बाई माझं ग, वाटोळ केलं. बघ बघ विकी बघ कसा बोलतोय तुझा बाप, चार चौघात इथं अक्षरशः ना रोडला रोडला हाणीन म्हणतोय. हा हाय का त्याला काय वळण?
बाबा तुम्ही आईला असं बोलू शकत नाही, तुम्हाला कळतं का? हां इथं लोक बघतात आजूबाजूला, काय भांडणं लावले ते बाबा. आई तू पण गबस. बाबा तुम्ही दवाखान्यात थांबा, मी आणि आई ना नाश्ता करून येतो. हं? तुम्ही थांबा. विकी बाळा मी तुला गोडीत सांगतोय, तुझ्या आईला आहे ना नाश्ता करायला नको नेऊ, किंवा नाश्ता करा तुम्ही आणि तिकडून तिकडे सटका तुम्ही. हं? दवाखान्यामध्ये बघितली ना तनयाला बघितलं, तनया चांगली, तिची पोरगी चांगली आहे. हं? त्याच्यामुळे तुम्ही इथून बघा. आणि तुला आणायचं आहे ना मी बोलतो सध्या त्यांना आहे ना, हे बघ तनयाला जाऊ दे, लक्ष्मी झाली त्यांच्या घरी जाऊ दे, 2-4 दिवसांनी मी स्वतः तनयाला घेऊन येतो आपल्या घरी. मग तर झालं ना, मग राहू दे 5-6 महिने ठेवू, नाही तर किती ठेवायचं तेवढं ठेवू, पण आत्ता हट्ट करू नकोस, नाहीतर खरंच मी तुला आहे ना माझ्या माझ्या हातचं मार खाऊ शकते बघ तू. विकी घेऊन जा तुझ्या आईला माझ्या नजरेसमोरून घेऊन जा, समजलं का? हॉस्पिटलमध्ये तमाशा नकोय मला.
नाही म्हणलं ना मी माझ्या तनयाला इथूनच घेऊन जात असते. बघू दे कुठला बाप येतोय अडवायला ना, मला बघायचंच आहे ते. आणि तुम्ही मला हाणणार आहे का? 5 बुटं तर लावून बघा ना, मग मी तुम्हाला सांगते कसं येते. हां लय ऐकलं आतापर्यंत, आता कुणाचं ऐकत नसते काय नसते, समजलं ना?
बाबा कळतं का नाही तुम्हाला? रोडला येतो तुम्ही, रोडला तमाशा करणार आहे का? हां हे बघा बाबा तुम्ही ठीक आहे, मी आईला घेऊन जातो, तुम्हाला जे काय करायचं आहे ना ते करा, तर नाही तर नाही करत बसा तिथं, तिथंच राहा तुम्ही. मी आईला घेऊन जातो, माझ्या आईला हाणू नकाच. जा घेऊन मग चल, नाही तर तू सुद्धा थोबाडीत खाशील. हं? तिथं आतमध्ये होतो ना हॉस्पिटलमध्ये, म्हणून मी गप बसलो होतो. उगं माझं डोकं खायचं नाही, समजलं का? पाहुण्या रावळ्यासमोर हाणलं नाही तरी पण बाहेर येऊन हाणलंय तुला, हं? तुझ्या आईला. आणि तू पण थोबाडीत खाशील, त्यामुळं गुणाने काय करा, काय खायचं असेल तर खावा आणि ये ना कडकडं निघायचं बघा घरी. हं? मला कुठं न्यायच्या लायकीचे नाही आहे तुम्ही, चल निघा. आई चल घरी चल, आई जाऊ दे चल, नको हट्ट करू. तुला माहीत आहे ना तनयाने आपल्या विरोधात सगळं लग्न करून सनी आपलं सगळी इज्जत घालवली, तरी कशाला तू तेवढं ही करते तिला. चल तू घरी चल. हं? चल आपलं उगाच जाऊ दे, तुला माहीत आहे ना बाबा कसे आहेत, चल तू. ह्या आईला सका उगं उगं तिथं ते बाळू पाहुण्याला बोलायचं, त्या आईला बोलायचं, आणि मी तर ऐकणार नाही, मी ऐकणार नाही. यायला उगं एवढी उगच किरकिर किरकिर डोक्याला ताप, उगं एवढं कळत नाही ह्या बायलाला का आपण दवाखान्यात आलोय. हां पोरगी डिलिव्हरी झाली, वली वली बाळातीन हायला का ही जे यायचं ही जे सगळं.
अहो आई पण नको ना, मी सांगते ना, 2-3 दिवसांनी जाईल मी माझ्या आईच्या इकडं. तुम्ही का हट्ट करताय जा म्हणून आई? बाळूजी सांगा ना तुम्ही आईला.
हे बघतो ना या बाळा, ऐक, तुझ्या आईची इच्छा आहे का नाही की दवाखान्यातनं तुला तिकडे घेऊन जायचं, 5-6 महिने आपलं राहायचं म्हणून सोनी, तर असू दे. हं? त्यांना वाटतंय आम्ही काळजी नाही घेत, पण असू दे, पण तुझ्या आईचा मांडरा, तुझी आई म्हणते का नाही दवाखान्यातनं जायचं तर जातो, ऐक माझं. हं? सासूच्या शब्दाला किंमत नाही मग असं समजेल बरं का तनया बाळा. हं? असू दे तेवढं तरी आहे. मला तुझ्या आईची पण एक मस्त आमचा अपमान करते तरी थोडी माया चाले आपलं आहे की तेवढं त्यांना बरं वाटेल. हं? मी सांगते म्हणून तर आहे, आम्ही येऊ ना तुला भेटायला येऊ. हं? आपल्या माझ्या नातीला भेटायला येईल मी, कशाला तू टेन्शन घेते? आणि काही लय लांब हायवे तेव्हा, अर्ध्या पाऊण तासाचा तर रोड आहे म्हणून.
नको टेन्शन घेऊ. तू काय कर, तुझी आई म्हणती तर दवाखान्यातनं जायचं तर नेऊ दे त्यांना आणि जा, व्यवस्थित राहा. बाळू मी येईन तुला भेटायला. हं? आणि असं थोडी की लक्ष्मी झाली म्हणून इकडंच यावं म्हणून, असं काय नाही. तिथं राहिले तुझ्या आईची तर काय तू कायमचे राहणार आहे का? आणि लक्ष्मी आपल्यात झाली म्हणून सनी लक्ष्मी आपल्याकडेच येणार आहे, त्यांच्याकडे नाही आहे. लक्ष्मी आपली आहे तर आपल्याकडेच येणार आहे. हं?
नाही नाही तनया आई बरोबर बोलतीय. शेवटी तुझ्या आईची इच्छा एवढी तर आहे बाबा की तनयाला इकडूनच घेऊन जायचं तिकडं, तर जा ना, तुला काय टेन्शन नाही. हं? आणि आई सांगते ना आम्ही भेटायला येऊ तर येऊ मग. हं?
ठीक आहे मग मी जाते मग तिकडंच माझ्या आईवडिलांच्या इकडं.
नाही नाही बाळू पाहुणं, इनबाई आणि तनया, तुम्ही हे बघा, लक्ष्मी आली ना तुमच्या घरी तर लक्ष्मी तुमच्या घरीच जाणार आहे. ती कसं आहे मी सांगितलं समजून तनयाच्या आईला, तुझ्या आईला तनया सांगितलं मी समजून, मान्य झाली माहिती आहे का. आणि ती काय झालं, ती विकीच्या कॉलेजमध्ये आहे ना काहीतरी अर्जंट कसली मिटिंग आहे का काय काय आहे माहीत, तिथं नाही मला मी तुला सुद्धा सांगायला म्हणा, ती आई वडिलांना तिकडं काय ते बोलवलं होतं काय काय माहिती, कॉलेजमध्ये काय महत्त्वाचं होतं वाटतं. मग आता तनयाच्या आईला म्हणलं तू थांब राहू इथं दवाखान्यात, मी जाऊन येतो मी विकी. पण ती म्हणत होती की दोघं पालक लोक असं काहीतरी म्हणत होती ते. तर मग काय झालं की म्हणलं ठीक आहे, मग तनया तुझ्या आईला म्हणलं तू आणि विकी जा म्हणलं मग अर्जंट. कशाला काय बोलवलं असेल आता ती विकीचं कॉलेज शेवटचं वर्ष काय असेल कसली तरी मिटिंग ही, त्यामुळे ती अर्जंट गेली. तर तू काय करता नाही आपलं, तुमची लक्ष्मी ना तुमच्या घरीच येणार. हं?
बाबा खरं सांगतात मला खरं वाटत नाही, पण किती जरी अर्जंट मीटिंग असेल काय असेल तरी माझी डिलिव्हरी झाली आनंदाचा क्षण, आणि एवढी मम्मी म्हणत होती की तनयाला तिकडं न्यायचं न्यायचं, मग अचानक कसं काय मीटिंग वेळ आली नाही? नक्कीच बाबाचं आणि मम्मीचं भांडणं झालं वाटतं असं मला वाटतंय, कारण बाबाच्या बोलण्यात तर मला काही खरं वाटत नाही.
हा का, ठीक आहे ठीक आहे मामा. मग मी तनयाला तेच सांगत होतो, म्हणलं लक्ष्मी झाली आपल्या घरी आली पाहिजे. पण मग आई म्हणत होती की नाही नाही म्हणली तनयाच्या आईची इच्छा आहे म्हणल्यानंतर दवाखान्यातून तिकडं जायचं. तर तनयाला मी तेच समजून सांगत होतो, म्हणलं जा म्हणलं तिकडं मग. पण आता तुम्ही म्हणताय की तनयाच्या आईला कसले अर्जंट काम वगैरे आहे म्हणलं, मग आता ठीक आहे आपण जावा. ठीक आहे आता डॉक्टर आपल्याला सुट्टी देणारच आहेत आता. आता किती, आता 2 वाजले ते, 3-4 वाजेपर्यंत आपल्याला सुट्टी देते ना, आपण जाऊ मग घरी डायरेक्ट बिल वगैरे भरून सनी. मग मामा या की तुम्ही पण आमच्यासोबत तिकडं. हां वाटलंच मग तनयाच्या आईला पण फोन करून सनी या म्हणा इकडं 2 दिवस राहावा, आणि 2 दिवस राहून वाटलंच मग तुम्ही तनयाला घेऊन जा गेलं तर काय प्रॉब्लेम नाही मग. हां नाही नाही बाळू पाहू ना, तसं काय नाही आहे, येऊ ना आम्ही भेटायला येऊ. हां तनयाला राहू द्या तुमच्या इकडं 2-4 दिवस राहू द्या, 2-4 दिवसांनी माझ्या मुलीला न्यायला येतो ना मग. हां येतो न्यायला मग, राहू द्या 1-2 महिने राहील आणि मग 1-2 महिन्याने तुमची लक्ष्मी आणा परत तुमच्याकडं मग. हां काय टेन्शन घेऊ नका, आनंदीचं वातावरण आहे, लक्ष्मी आली, लक्ष्मी येऊ तुमच्या घरी. हां बरं बाळू पाहू ना, अहो काय आणू का मी आणतो जाऊन जिलाबी बर्फी पिढं काय आणायचं ते. हां थांबा इथं मी घेऊनच आलो लगेच, टेन्शन घेऊ नका. काय तर नाही बाळा, हां खुश आहे ना?
अहो मामा, मुलगी मला झाली आहे, हा तुम्ही नका ऐका, मी हे बघा, सुट्टी सुट्टी होऊ द्या, मी तुम्हाला आहे ना बर्फी पेढं हे सगळं वाटणारच आहे. हां, थांबा थांबा, तुम्ही नका आणू, मी आणणारच आहे थोड्या वेळाने, थांबा तुम्ही. हं? आणि घरी पण मी तुम्हाला बर्फी पेढं जे काही ते तुम्ही घेऊन जावा. आता सासूबाई आता नाहीत, सासूबाईला कसलं अर्जंट काम निघालं म्हणल्यानंतर काय करावं आता, मामी थांबलेच नाही येते. हां, बरं ठीक आहे, तुम्ही थांबा मामा, मी आलो घेऊन सनी. हं? आणि हे आई, थांबतो पण इथं तनयासोबत आलोच मी. हां.
बरं बरं, ये लवकर जा.
बरं येईन बाई, तुम्हाला नात झाली या. हां का नातू पाहिजे होता? तसं तर काय नाही ना? नाही, मला माहीत आहे हो, तुम्ही माणसं चांगलंच आहे, तुम्हाला काय मुलगा हो किंवा मुलगी हो तुम्ही तेवढंच प्रेम देणार आहे. पण नात मात्र लय देखणी झाली बरं का तुम्हाला. तर यापेक्षा देखणी दिसती बघा आणि बाळू बावण्यापेक्षा.
अहो असं काय बोलताय म्हणा आजोबाला? हा, अहो आमच्या घरी लक्ष्मी आली ना, पहिली बेटी आणि धनाची पेटी, लक्ष्मी आली, मी लय खुश आहे व लय खुश आहे. सोन्यासारखी झाली की आम्हाला लक्ष्मी, काय पाहिजे? मुलगा आणि मुलगीपाशी काय सुद्धा नसतंय बघा.